शिंदखेडा शहर काँग्रेसच्या वतीने काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शामकांत सनेर यांच्या नेतृत्वाखाली शिंदखेडा बस आगार प्रमुख योगेश्वर शिवदे यांना आषाढी एकादशीला पंढरपूरला शिंदखेडा शहर व परिसरातील भक्त भाविकांना आपल्या आगारातील जादा बसेस सोडण्याबाबत मागणीचं निवेदन देण्यात आलं आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आषाढी एकादशी जवळ येऊन ठेपली आहे. याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बाब तुमच्या निदर्शनास आणून देण्यासाठी हे निवेदन देत आहे. महाराष्ट्राची भूमी अनेक कारणांसाठी पावन आहे. त्यातील एक म्हणजे महाराष्ट्राला लाभलेली थोर संत परंपरा. अनेक महान संतांच्या पायधुळीनं, विचारानं, लेखणीने व अभंगानं त्यांच्या माणसांची विचारधाराच बदलली गेली आहे. आषाढी एकादशीचं महाराष्ट्रातील लोकांसाठी धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधिक आहे. राज्याच्या विविध भागातून हजारो भाविक माऊलीला भेटायला जातात. डोळे भरून आपल्या सावळ्या विठुरायाला बघतात व मनी तृप्त होतात. पण ह्याचमध्ये त्यांनी एक गैरसोय होते, ती म्हणजे प्रवासाची व कमी असलेल्या एस टी बसेसची मागणी करावी. आपण याचा विचार करून शिंदखेडा शहर व परिसरातील भक्तांसाठी जादा बसेसची योग्य ती सोय कराल, जेणेकरून वारकरी बांधवांचा प्रवास हा सुखकर होईल. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष शामकांत सनेर, माजी पंचायत समिती सभापती प्राध्यापक सुरेश देसले, माजी प्रभारी नगराध्यक्ष दीपक देसले, माजी विरोधी पक्षनेते सुनील चौधरी, शहर अध्यक्ष दिनेश माळी, हाजी शब्बीर पठाण, कैलास वाघ, राजेंद्र थोरात, वसंत भगत पाटील, भटू पाटील, राकेश पवार आदी उपस्थित होते. यावेळी शिंदखेडा आगारातून वारकरींसाठी आपल्या निवेदनाचा विचार करून जादा बसेस उपलब्ध करून देण्याचा आगार प्रमुख योगेश्वर शिवदे यांनी शिंदखेडा काँग्रेसच्या पदाधिकारी यांना आश्वासन दिलं. यादवराव सावंत, शिंदखेडा प्रतिनिधी.
एकादशीच्या निमित्ताने पंढरपूर येथे जाण्यासाठी तालुक्यातील मोठ्या संख्येने भाविकांनी आम्हाला विनंती केली होती की आम्हाला महामंडळाच्या वतीने जादा बसेस सोडण्यात याव्यात. या पार्श्वभूमीवर आज काँग्रेस पक्षाचं एक शिष्टमंडळ आगार प्रमुख यांना एक निवेदनाद्वारे तालुक्यातील पंढरपूर येथे यात्रेसाठी जाण्यासाठी आपण बसेस सुरू कराव्यात ही मागणी घेऊन आम्ही त्यांच्याकडे आलो. त्यांनी निवेदनावर अतिशय सकारात्मक असा पवित्रा घेतलेला आहे आणि जेवढी आमच्याकडे मागणी येईल तेवढ्या आम्ही भक्तगणांसाठी बसेस उपलब्ध करून देऊ असं आम्हाला या ठिकाणी त्यांनी आश्वासित केलेले आहे.
एक मिनिट.
आत्ताच सांगितल्याप्रमाणे त्यांनी प्रवाशांच्या निकडीनुसार पंढरपूरसाठी वाहने मागणी केलेली आहे आणि आमचा सुद्धा पंढरपूर यात्रेसाठी वाहने देण्याचा कल आहेच आणि जास्तीत जास्त वाहने आपल्या नंदुरबार शिंदखेडा आगारातर्फे दिली जातील याचे मी आश्वासन देतो.
तुम्ही जे सांगितलं ते पण सांगून द्या ना.
नाही, ते नको बोलू.
नाही, ते नाही.